नमस्कार, मी गजानन धंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. भूमिहीन आक्रोश मोर्चावर निवेदन. प्रतिलिपी आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, वन मंत्री महाराष्ट्र राज्य, आदिवासी मंत्री महाराष्ट्र राज्य, सामाजिक न्यायमंत्री महाराष्ट्र राज्य आणि विधानसभा हिवाळी अधिवेशन. आता हे मार्फत केलेल्या माननीय उपविभागीय अधिकारी महसूल विभागीय कार्यालय खामगाव यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. राज्यभरातील बुलढाणा, जळगाव, वाशिम, औरंगाबाद, अकोला, जालना, नागपूर आदी जिल्ह्यातील शासनाच्या वन महसूल जमिनीवरील प्रलंबित दा वन दावेदारांना मशागत पेरणीच्या परवानगीसह वन विभाग अन्य जमीन कायम पट्टे व निवासी अतिक्रमण भूखंड पट्टे, शेतकरी कर्जमुक्ती, राज्यातील भूमिहीन स्त्री पुरुषांचे भूमिहीनांचे शंभर टक्के कर्जमुक्त करा अशा मागण्या घेऊन भूमिहीन अंकुर मोर्चाचं नियोजन व निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन भूमिमुक्त मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष प्रदीपभाई आंबोरेचे आंबोरे यांनी हे निवेदन देण्यात आलं. पण आता हे देत असताना काही वन अधिकाऱ्यांनी हिवरखेड येथील गोरगरिबांची जमीन उद्ध्वस्त केली, धनदाटक्याची जमीन उद्ध्वस्त केली नाही. असा प्रश्न निर्माण का होतो की गरिबाचं इथं काढल्या जाते आणि धनदाटक्याचं लपून ठेवल्या जाते.
आत्महत्या डायरेक्ट तुम्ही आत्महत्या करतो, कशाला आत्महत्या करता?
मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
आत्महत्या ज्यांची त्यांना मारून टाका, शासन प्रशासनाला मारून टाका. हे फॉर्म तुमच्या जवळ ठेवा, हे सगळं तुमच्या जवळ ठेवा, हे खिशात पुन्हा बांधा की तुम्ही आत्महत्या करता. कधी मुसलमान समाजानं आत्महत्या केलेली ऐकली का महाराष्ट्रात? नासिर भाई, मुसलमान समाजानं कधी आत्महत्या केली का? नासिर भाई नाही केली. मग तुम्ही का करता? यांना मारून टाका ना, सरकारला मारून टाका. अरे तुम्ही फक्त भाषा वापरता पारधी समाज, तुम्ही फक्त भाषा वापरता, इकडे तिकडे बोलता आणि तुम्हाला काहीच करता येत नाही. हे लोक या ठिकाणी चुत्या बनवण्याचं काम करतात, चुत्या. कारण तुकडोजी महाराज म्हटलेलं आहे की जब तक इस दुनिया में चूतिया लोग जिंदा है, अकलमंद खाते ही रहेगा. जब तक इस दुनिया में चूतिया लोग जिंदा है, अकलमंद खाते ही रहेगा. अकलमंद खाता है, शासन प्रशासन चुत्या बनवत आहे. त्या ठिकाणी विलास बोरकर, यशवंत बोरकरांचं ते जमीन.